नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये नातेसंबंधावर आधारित काही एक्झाम्पल घेणार आहोत. तर बघा, आपण मागील एका व्हिडिओमध्ये यावर काही एक्झाम्पल घेतलेले आहेत आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा काही एक्झाम्पल घेणार आहोत. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला याच्यावर क्वेश्चन्स असतात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या ज्या काही शंका असतील त्या थोडाफार क्लिअर होऊन जातील. तर बघा, थोडीशी बेसिक माहिती पाहू याची अगोदर. आपण मागील व्हिडिओमध्ये बेसिक माहिती पाहिलेली आहे, पण थोडीशी बेसिक माहिती अगोदर पाहू. आता बघा, जेव्हा आता आपण काय करायचं आहे, आपल्यावरूनच आपले जी सगळी नाते आहेत त्यावरूनच आपण हे सर्व गृहीत धरायचं असतो. आता समजा इथं तुम्ही स्वतः आहात, इथं तुम्ही स्वतः आहात. जर तुम्ही लेडीज असाल तर मायनस चिन्ह द्यायचं, जर तुम्ही जेंट्स असाल तर तुम्ही प्लस चिन्ह द्यायचं. आता जर तुमचे आई वडील असतील तर ते तुमच्या वर असतील. हा जो बाण आहे तो वर असेल. इथं तुमची आई असेल आणि आईच्या बरोबरच वडील असतील, आईच्या बरोबरच वडील असतील आणि यांचे सुद्धा आई वडील त्यांच्या वर असतील. मग बघा, आपल्या वडिलांचे जर भाऊ असतील तर ते त्यांच्या बरोबर असतील. जर तुमची आत्या वगैरे असेल तर ती पण यांच्या बरोबर असेल. त्यानंतर बघा, जर तुमचा मामा असेल तर तो आईच्या बरोबर असेल. जर मामी असेल ती सुद्धा आईच्या बरोबर असेल. आणि बघा, इकडे जर तुमचा वडिलांचा भाऊ, तुमचा काका, मग तुमची काकी सुद्धा तुमच्या वडिलांच्या बरोबरच इकडं असेल. म्हणजे हे सगळं एका लेवलमध्ये येणार आहे. आणि इथं तुम्ही आहात. जर तुमचा भाऊ बहीण असतील आणि जर तुमच्यापेक्षा ते मोठे असतील तरी सुद्धा, किंवा जर छोटे असतील तरी सुद्धा ते तुमच्या बरोबरीनेच असतील. तुमचे बहीण आणि भाऊ हे तुमच्या बरोबरीनेच असतील. हा डायग्राम तुम्हाला कळला पाहिजे आणि जेव्हा तुम्हाला हा डायग्राम कळतो तेव्हा तुम्हाला मग यावर कोणतेही क्वेश्चन्स असू देत ते तुम्हाला येऊ शकतात. बहीण म्हणलं की मायनस चिन्ह, भाऊ म्हणलं की प्लस चिन्ह. इकडं पण मामा प्लस, मामी मायनस, आई मायनस, वडील प्लस, इकडं भाऊ वडिलांचा प्लस, आत्या मायनस. आता जर आपल्या वडिलांचे वडील असतील तर ते इकडं वर येणार, वडिलांच्या वर येणार. मग अशा प्रकारे हा डायग्राम आपल्याला तयार करायचा आहे. मी तुम्हाला याच्या अगोदर पण हे सगळं सांगितलेलं आहे. तर बघा, आता आपण क्वेश्चन काय आहे आपला बघू. आता हे सर्व पुसून टाकू आपण. थोडीशी बेसिक माहिती पाहिली, कारण मागील व्हिडिओमध्ये सर्व हा व्हिडिओ बेसिक माहितीचा घेतलेला आहे. जर तुम्ही नसेल तो व्हिडिओ पाहिला तर तुम्ही पहिल्यांदा तो व्हिडिओ बघा आणि मग त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ बघा. तर बघा, आता क्वेश्चन काय आहे आपला. एका व्यक्तीने एका महिलेला सांगितले, तुझ्या आईचे सासरे माझे वडील आहेत.
तुझ्या आईचे सासरे माझे वडील आहेत आणि मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे, तर त्या महिलेशी त्या व्यक्तीचे नाते काय? बघा, आता एका व्यक्तीनं काय केलेलं आहे, एका महिलेला सांगितलेलं आहे. आता समजा ही इथं व्यक्ती आहे, प्लस चिन्ह, ओके, आणि ती महिला इथं आहे समजा. मग त्यानं काय सांगितलं, तुझ्या आईचे सासरे. आता हिच्या आईचे जे सासरे आहेत, इथं हिच्या आई येणार, पहिल्यांदा महिलेची आई येणार आणि त्या आईचे जे सासरे आहेत ते याचे कोण आहेत, वडीलच आहेत ना. मग याचे वडील इथं वर येणार, याचे वडील इथं वर येणार. बघा काय प्रश्न आहे बघा, एका व्यक्तीने एका महिलेला सांगितले की ही आहे महिला, ही आहे महिला, मायनस चिन्ह देऊ, इथं आहे ती व्यक्ती. मग या व्यक्तीनं काय सांगितलं, तुझ्या आईचे सासरे. आता हिचे सासरे याचे वडीलच आहेत ना, आईचे सासरे याचे वडील आहेत. मग आता बघा, इथं आई आली, इथं हे सासरे आलेले आहेत आणि हे कोण आहे, त्याचे वडील आहेत. म्हणजेच आता हे वडील जे आहेत ते वरती पाहिजेत आणि ही व्यक्ती जी आहे ती आई बरोबर पाहिजे, आई बरोबर पाहिजे आणि ते वडील जे आहेत ते वरती पाहिजे. बघा, वडील जे आहेत ते वरती पाहिजेत. म्हणजे हे दोघं नवरा बायको झाले. हे दोघं कोण झाले, नवरा बायको झाले. आणि आईचे जे सासरे आहेत ते याचे वडील आहेत ना, ते या व्यक्तीचे वडील आहेत. आणि तो काय म्हणतो, मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे, मी त्यांचा कोण आहे, एकुलता एक मुलगा आहे. तर त्या महिलेशी त्या व्यक्तीचे नाते काय, या महिलेशी या व्यक्तीचे नाते काय. बघा, मग आता ही याची आई आहे, या महिलेची ही आई आहे म्हटल्यावर ही हिचे वडील असणार ना, कारण हे दोघं नवरा बायको आहे. बघा, तुम्हाला प्रश्न कळतोय का? एका व्यक्तीने एका महिलेला सांगितले, ह्या व्यक्तीने ह्या महिलेला सांगितले तुझ्या आईचे सासरे, तुझ्या आईचे सासरे हे माझे वडील आहेत आणि मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे, मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. तर त्या महिलेशी या व्यक्तीचे नाते काय? बघा, आता या महिलेची ही आई आहे म्हणजेच हे हिचे वडील असणार. कोण असणार आहेत? वडील. म्हणजेच उत्तर येणार आहे वडील. बघा, तुम्हाला त्यासाठी डायग्राम तयार करता आला पाहिजे आणि मग तुम्हाला याचा आन्सर पटकन समजेल. किंवा जर तुम्हाला डायग्रामची काही गरज नसेल तर तुम्ही स्वतः तिथे आहात असं तुम्ही स्वतः तिथे आहात असं तुम्ही म्हणजे इमॅजिन करून तुम्ही त्याचा आन्सर तुम्ही शोधू शकता. तर बघा, अशा प्रकारे आपण हा पहिला क्वेश्चन घेतलेला आहे. आता आपण दुसरा क्वेश्चन बघूया. बघा, आता क्वेश्चन काय आहे आपला, माया बाजारात एका व्यक्तीला भेटली जी तिच्या आईच्या वडिलांच्या पत्नीचा एकुलता एक मुलगा आहे. माया बाजारात एका व्यक्तीला भेटली जो, इथं जो पाहिजे, जो तिच्या आईच्या वडिलांच्या पत्नीचा एकुलता एक मुलगा आहे, तर त्या व्यक्तीच्या पत्नीचा मायाशी काय संबंध आहे? बघा किती प्रश्न आपल्याला एकदम कन्फ्यूज करून टाकणारा आहे, पण इथं आपल्याला काही घाबरून जायचं नाहीये. आपल्याला डायग्राम तयार करायचा आहे आणि त्या डायग्राम प्रमाणे आपण जायचं आहे फक्त. आता माया बाजारात एका व्यक्तीला भेटली, इथं आहे समजा माया, समजा इथं माया आहे, ओके, ही आहे माया मायनस. जो एका व्यक्तीला भेटली जो तिच्या आईच्या वडिलांच्या पत्नीचा, मायाच्या आईच्या वडिलांच्या, बघा मायाची आई, आईचे वडील, वडिलांची पत्नी, वडिलांची पत्नीचा एकुलता एक मुलगा, एकुलता एक मुलगा आहे. बघा किती सोपं, आपण किती छान केलं. इथं मायनस, इथं प्लस, मायनस, इथं प्लस. बघा फक्त डायग्राम आला पाहिजे. इथं आहे माया, एका व्यक्तीला भेटली जी जो तिच्या आईच्या वडिलांच्या पत्नीचा एकुलता एक मुलगा आहे आणि पुढे काय आहे तर त्या व्यक्तीच्या पत्नीचा, या व्यक्तीच्या पत्नीचा, इथं याची पत्नी आहे, ओके, पत्नीचा मायाशी काय संबंध आहे? आता बघा मायाची आई, आईचे वडील, वडिलांची पत्नी, हे दोघे नवरा बायको झाले आणि यांचा मुलगा, म्हणजे ही दोन्ही मुलं यांचीच आहेत, म्हणजे हे दोघे झाले भाऊ बहीण. हे दोघे कोण झाले? भाऊ बहीण झाले. आणि हा जो व्यक्ती आहे तो मायाचा मामा झाला आणि मग या मामाची ही बायको, मग मायाची कोण असेल? मामी असेल. उत्तर येणार आहे मामी. बघा आता आपला क्वेश्चन काय आहे. एका व्यक्तीने महिलेला सांगितले तुझ्या आईच्या पतीची बहीण माझी आत्या आहे, तर त्या महिलेचे त्या व्यक्तीशी नाते काय? बघा एका व्यक्तीने महिलेला सांगितले, आता समजा ती महिला इथं आहे मायनस, ती व्यक्ती इथं आहे प्लस, या व्यक्तीनं या महिलेला सांगितलं तुझ्या आईच्या, हिच्या आईच्या, आईच्या पतीची बहीण, आईच्या पती, पतीची बहीण, बघा आईच्या पतीची बहीण. तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे मी, जेव्हा आपला वडिलांचा भाऊ असू दे किंवा बहीण असू दे, ती वडिलांच्या बरोबर येणार, किंवा आपल्या आईची सुद्धा बहीण किंवा भाऊ असू दे, तो आपल्या आईच्या बरोबर येणार आहे. आता बघा, त्या व्यक्तीनं काय सांगितलं? तुझ्या आईच्या पतीची बहीण कोण आहे? माझी आत्या आहे, याची आत्या आहे. तर त्या महिलेचे त्या व्यक्तीशी नाते काय? बघा, आता हा व्यक्ती आहे, ही महिला आहे, म्हणजेच हे दोघे भाऊ बहीण झाले. कोण झाले? हे दोघे भाऊ बहीण झाले. कारण हिच्या आईची, हिच्या आईच्या पतीची बहीण याची आत्या म्हटल्यानंतर हिची आता आई हीच झाली ना, मग हिची पण हीच आत्या लागणार. म्हणजेच हे दोघे आहेत भाऊ बहीण. मग प्रश्न काय आहे? त्या महिलेचे व्यक्तीशी नाते काय? व्यक्तीचे महिलेशी विचारलेलं नाही, महिलेचे व्यक्तीशी नाते काय? तर ती महिला व्यक्तीची बहीण आहे असणार आहे. कोण असणार आहे? बहीण असणार आहे. आणि हेच आपलं अँसर असणार आहे. बघा, तर अशा प्रकारे आपण एकदम सिंपल सिंपल एक्झाम्पल पाहिली. तर बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.